नमस्कार मंडळी, महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओ जाणून घेऊया. मनोज जरांगे म्हणतायत, असंच केलं त्याने, बोलून बाजूला सटकून जातो, बाजूला सटकून जातो बोलून की ते त्यांचेच जवळचे आहेत. मी कालाकरिल्यान करणार तर ते आम्हीच दाखवून पोरांचं ब्रेनवॉश करून त्यांना गुन्हेगारीकडे वळवणार, असे कृत्य घडवून आणणार. ही खूप मोठा विषय आहे की त्यांनी अजित पवाराकडे जाऊन अजित पवारांना सांगितलं की मला ह्या चौकशीपासून टाळा, मला या चौकशीपासून लांब ठेवा, मला साथ द्या, नसतं माझ्या लोकांना मराठ्याचं लोक मारतील. मी जर चौकशीला गेलो तर म्हणजे शंका येईल ना त्या चौकशीला गेला म्हणजे. आणि मला तर मग असं वाटतं तुम्ही असंच बळ द्यायला लागलात आणि एवढा मोठा घातपात घडून आणतोय, त्याच्यापासून फडणवीस साहेब आणि अजितदादा जर त्याला क्लीन चिट देणार असले तर ही मात्र अवघड गोष्ट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस हा मी मानणारापैकी होतो, परंतु जर आता हे असं तुम्ही करणार असलात, तो घातपात घडून आणणार आणि देवेंद्र फडणवीस साहेब त्याला क्लीन चिट देणार, ते म्हणणार मला या चौकशीपासून टाळा, या चौकशीपासून मला लांब राहू द्या. आणि मग या अजित दादा आणि फडणवीस साहेब जर त्याला साथ देणार असले तर ही खूप वाईट गोष्ट आहे. इतकं नालायक सरकार मी आतापर्यंत कधीच बघितलं नाही की जे सत्याचं सत्य करत नाहीये, सत्याच्या बाजूने उभं राहत नाहीये, फक्त बोल घेवड्यासारखं भाषणातून बोलणार. इतकं नालायक सरकारच नाही बघितलं मी आत्तापर्यंत. त्यामुळं आमचा आता विश्वासच उडालाय सरकारवरचावी, फडणवीसांच्यावरचावी, अजितदादावरचा बेबी. कारण तुम्हाला जर ते आता आम्हालाही माहिती मिळाली जर असेल तर किती अवघड काम आहे सरकारचं. जर त्यांनी अजितदादाला, फडणवीस साहेबांना मला त्या चौकशीपासून टाळा, आम्हाला वाचवा असं जर ते म्हणणार असला, हे कधी सोपं नाही आहे. नाही, हे कधी गेले होते काय वाटतं, ते कधी गेले, 2-4 दिवसापूर्वी गेला असेल की 6 दिवसापूर्वी गेला असेल, तो आम्हाला काल जरा उशिराही माहिती मिळाली. आणि शक्यतो आम्हाला माहिती मिळालेलं सगळं आतापर्यंत खऱ्याच झालेलं आहेत. कारण तुम्ही एका विद्रोही माणसाला, एक नीच प्रवृत्तीच्या माणसाला, धनंजय मुंड्यासारख्याला तुम्ही वाचवणार असलात तर सोपी गोष्ट नाही आहे. याचा दुष्परिणाम सरकारला भोगावं लागणार, कारण तुम्ही त्याला बळ द्यायला लागलात, तो टाळा म्हणायला लागला म्हणून तुम्ही त्याला चौकशीपासून टाळायला लागलात. आणि मग वर्षावून देवबाप्पांनी सांगितले काय काय भाऊ होते, तू आता काय वैद्यनाथाची पूजा कर 24 तारखेला. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असेल तू पूजा कर, प्रचाराला लाग, अजितदादाचं ऐकून तू प्रचाराला लाग, पूजा कर एकदा वैद्यनाथाची. देवबाप्पांनी वर्षावला सांगितलं असेल, कारण तुम्ही इतकं वाईट कृत्य घडवून आणताय, त्याला साथ कसं काय देताय. त्याच्यामुळे आता आमचा विश्वासच उडालाय. आम्ही उद्या परवाच ती सगळी त्यांनी जी पोलिसं पुरवलेत ते सगळे ना करणार. तो म्हणतो आम्ही स्वतः अर्ज करणार, ते स्वीकार कर तुमचा, ते काय नको आम्हाला, एकही पोलीस नको, तुमचं संरक्षण आम्हाला नको, काहीच नको, तुमच्यावरती आमचा आता विश्वासच राहिला नाही, अजिबात विश्वास राहिला नाही. उद्या परवा आम्ही जाऊन अर्ज देणार आहेत, फडणवीस साहेबांनी ते आमच्यावरचं असणारं संरक्षण सगळं काढून घ्यावं. आम्ही समर्थ आहेत, मी माझं रक्षण करायला समर्थ आहे, माझा मराठा समाज माझं रक्षण करायला समर्थ आहे, आम्हाला तुमचं काहीच नको, तुमच्यावरती आमचा विश्वासच राहिला नाही. तुम्ही जर तुम्हाला तिथे येऊन सांगतोय अशी माहिती आम्हाला मिळते आणि जर हे खरं असेल तर किती अवघड आहे. आम्हाला कळालेली माहिती जर खरी असेल तर किती अवघड आहे. जर ते तुम्हाला जाऊन म्हणताय तिथे जाऊन म्हणताय अजितदादाला की मला ह्या चौकशीपासून घातपाताच्या टाळा, याचा अर्थ ते लोक त्याच्यातमध्ये मराठे माझ्या लोकांना मारतील, मी जर चौकशीला गेल्यावर लोक म्हणतील जात नाही, म्हणजे त्याची लाभार्थी टोळी, त्याचा अर्थ असा ही गुन्हेगारीकडे त्याने वळवलेली आहे, मला ह्याच्यातून वाचवा, पायावर लोटांगण घेतोय. ते तेच फडणवीस साहेबाकडे सुद्धा केलंय जाऊन. जर असं करतोय तर तुम्ही आमचे लोक मरून देणार का? गरिबाचं सरकार म्हणून तुमची काही जबाबदारी नाही का? तो आमदार असो नाही तर मंत्री असो, त्याला चौकशीला गेलाच पाहिजे.
तुम्ही असं सरकार चालवणार का? लोकांच्या पाठीशी घालून लोकांचे लेकरं मारून मरू देणार? अशा पद्धतीचं सरकार जर तुम्ही चालवणार असलं, असं नालायक नीच सरकार आणि विचार मी कधीच बघितलेले नाहीत. त्यामुळे तुमचं संरक्षणसुद्धा आम्हाला नको. आम्ही स्वतःहून उद्या परवाच्या ते तुमच्या जे सुरक्षा आम्हाला दिलेत सतसुद्धा काढून घ्या, आम्हाला काहीच नको तुमचं. म्हणजे धनंजय मुंडेंनी जी लोकं मारायला पाठवलेत त्यांना मोकळं तरी येता येईल ना मारायला आम्हाला? त्यांचे लोकं सुटून आल्यावर परत दुसरी कोणती टीम असेल त्याची, तर मोकळं मैदान तरी राहील ना? आणि आम्हाला मोकळं मैदानच पाहिजे आता. देवबाप्पांनी असं तुम्ही फडणवीसांचा उल्लेख केला. चला आता फडणवीसांवरती आणि या सरकारवरती तुमचा विश्वास राहिला नाही. खबर कबर ठेवायचा, कबर ठेवायचा ही काही साधी सोपी गोष्ट समजता का तुम्ही? ह्याच्यात राजकारण आणण्याचा विषय आहे का? एखादा जर घातपात घडून आणायला लागला, तो करणारे जर कबूल व्हायला लागलेत, हो आम्हाला धनंजय मुंडेंनी घातपात रंगे पाटलाचा करायचा सांगितलंय, तो बोलतोय ह्यांना रात्रंदिवस फोनवरती आरोपीला, ते आता बीडच्या धरलेलं ते कोण घानसन का काय, तो त्या दोन आरोपीपैकी एकाला 3 वाजता बोलेला, अटक केलं ह्यांना. परत त्याच्या अगोदर तिसरा भराय सायंकाळी 3 वाजता त्याला बोललाय तो. त्याच्यातला दुसरा एक आरोपी त्याला धनंजय मुंडे स्वतः 11:30 11:45ला रात्री बोललाय फोनवरती. तुम्ही चौकशीला पाठवत नाहीत, आम्हाला एवढं कळत नाही का आता? 8-10 दिवस झाले त्या गोष्टीला, 12 दिवस उलटून गेलेत तरी तुम्ही त्या चौकशीत बोलवत नाहीत, म्हणजे आम्ही केवढे मूर्ख आहेत, आम्हाला कळत नाहीये काय चाललंय ते. देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा 100% वाचवायला लागलेत असे मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्यावर? आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी तुमच्या हक्काचं महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.